सो प्रत्येक गोष्टीला वेगळा लूक आहे, वेगळे कॉस्ट्यूम, माझ्या ज्वेलरी, हेअरपासनं सगळं आम्ही वेगळं करतो आणि मला खूप मजा येते. रोज नवीन काहीतरी मला ट्राय करायला मिळतंय.
Actually I am a very एक घर कोंबडा आहे मी ॲक्च्युली. मी बाहेर काढणं मला घराच्या खूप अवघड जातं, म्हणून मी जास्त मला अवॉर्ड्सला किंवा कुठे याचं फंक्शनला जास्त दिसणार नाही.
मला मेहंदीची खूप ॲलर्जी आहे, खूप म्हणजे खूप जास्त. त्यामुळे मी मेहंदीचा एक ठिपका पण नाही लावू शकत हातावर.
ते कधी बघत नव्हते marathi serial, पण आता बघायला लागले, त्याच्यामुळे ते they catch up with what's happening.
नमस्कार, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, navri mile hitlerla या मालिकेत वेडिंग वेडिंग स्पेशल आहे आणि लग्न सोहळा आहे लीला आणि एजेंचा आणि लीला आणि एजे माझ्यासोबत आहे. कसे आहात तुम्ही दोघे?
फारच छान, thank you so much.
खूप मस्त.
बरं, खूप सुंदर दिसताय, हेड टू टो खूप छान लुक आहे, सगळं अगदी त्यावर मॅचिंग आहे. लुकबद्दल सगळ्यात आधी काय सांगाल?
अ, खूप छान लुक आहे आणि आम्ही असे कोऑर्डिनेटेड आहोत, सो छान दिसतंय ते स्क्रीनवर बघताना. आणि अ, हां, असं म्हणजे टिपिकल ग्रीन कलर नाही, असा छान ब्राईट कलर आहे.
Fresh summery colours आहेत बेसिकली. I like design त्याचे ॲक्च्युली. ते केलं आहे त्यांनी, पेंट केलं आहे बहुतेक याच्यावर काही. हो.
अगदीच, पण अ, मालिकेच्या ट्रॅकनुसार एजेंनी लीलाला कॉम्प्लिमेंट देणं थोडं अवघड आहे, पण आता अ, वल्लरीला तुम्ही एखादी कॉम्प्लिमेंट देऊ शकता, कारण ती इतकी सुंदर दिसते. सो वल्लरीला एखादी कॉम्प्लिमेंट द्यायची असेल तर काय द्याल?
परकर पोलकर घालून खूप गुण गु- काय गुणी मुलगी अशी दिसते.
पण परकर पोलका कट कर पण you can say ना छान दिसते. What is परकर?
पण हा- हा खरंच आहे परकर आणि पोलकर.
Moving on.
Moving on. नाही पण चांगलं आहे, she looking nice, sweet.
अगदीच अगदीच, पण मालिकेत सध्या ट्रॅक सुरू आहे की तुम्ही लीलाला नको असतानाही ती रिंग देता आणि ती हरवते आणि मग ॲज युजल सगळी तारांबळ वगैरे सुरू होते. सो सध्या जो ट्रॅक सुरू आहे त्याबद्दल प्रेक्षकांना काय सांगायला आवडेल?
खूप एक्सायटिंग आहे, कारण की अ, मालिका तुम्ही कोणीतरी म्हणत होतं की दोन दिवस नाही पाहिली मध्ये त्यांनी ना काय झालं कळलं नाही एकदम, कारण की because link लागत नाही, because प्रत्येक क्षणाला काही ना काहीतरी होतं आहे, घडामोडी होत आहेत शोमध्ये. सो बघणं जरुरी असतं प्रेक्षकांना की एंटरटेन धमाकेदार असतो प्रत्येक एपिसोड. असं म्हणजे हुक पॉईंट दरवेळेला सोडलेले आहेत अ, अ, पदोपदी, तर त्यामुळे अ, विसरू नका बघायला, कारण की that is what something तुम्हाला एक लिंक तुटली तर तुटेल बहुतेक. You'll have to again revisit the story. So खूप चांगलं पेसी स्टोरी आहे आणि खूप अ, खूप गोष्टी होणार आहेत पुढे शोमध्ये. आता सांगू शकत नाही जास्ती, because ते तुम्हाला प्रेक्षकांना ते बघायला आवडेल जास्ती.
अगदीच अगदीच. आणि वल्लरी पहिलीच मालिका, त्यात पहिलंच लग्न, सो त्यासाठी किती एक्सायटेड आहेस? आणि नवरी म्हटल्यावर तुला अनेक वेगवेगळे लुक्स ट्राय करायला मिळतात, सो त्यासाठी किती एक्सायटेड आहेस?
अ, मी खूप एक्सायटेड आहे. तू म्हटलंस तसं हे मेहंदी वगैरे, आज आमची मेहंदी आहे. सो आता अजून भरपूर लुक्स येणार आहेत. एंगेजमेंटला साडी होती छान, आता घागरा आला आहे, आता हळद किंवा जे काही पुढे होईल, कसं होईल, आता खूप गोष्टीमध्ये येणार आहेत. एक तर लगेच पटापट एकामागे एक गोष्टी संपून नाही जाणार आहेत. सो प्रत्येक गोष्टीला वेगळा लुक आहे, वेगळे कॉस्ट्यूम, माझ्या ज्वेलरी, हेअरपासनं सगळं आम्ही वेगळं करतो आणि मला खूप मजा येते. रोज नवीन काहीतरी मला ट्राय करायला मिळतंय, सो छान वाटतंय.
मेहंदी काढायला आवडते का?
ॲक्च्युली मला मेहंदीची खूप ॲलर्जी आहे, खूप म्हणजे खूप जास्त. त्यामुळे मी मेहंदीचा एक ठिपका पण नाही लावू शकत हातावर.
Are you serious?
so म्हणून तर काल पुस you not there yesterday. I have major allergy आणि मग मला पूर्ण बॉईल्स येतात, हात सुजतो वगैरे. पण अ, छान वाटतंय मला. सो आम्ही चीट करतोय पेनाने वगैरे, स्केच पेनने आम्ही मेहंदी काढू. सो छान.
अगदीच, पण आता ना लग्न सोहळाच सुरू आहे, म्हणजे रिअल लाईफमध्ये पण वेडिंग सीझनच सुरू आहे, त्यामुळे तिकडेही कदाचित ट्रेडिशनल आणि आणि इकडेही ट्रेडिशनल. पण तुम्हाला दोघांना पर्सनली कशा प्रकारचे आउटफिट्स आवडतात?
I think comfortable Indian traditional outfits खूप कम्फर्टेबल असतात की अ, आणि जे दरवेळेला सूट घालतो त्यामुळे सूटमध्ये असं बांधलेलं सारखं वाटतं त्यामुळे आणि समर्समध्ये स्पेशली लाईट काहीतरी घालणं खूप फील्स गुड. आणि पहिल्यांदा बरेच दिवसांनी आम्ही असं ए सी हॉलमध्ये शूट करतो, आता आउटडोअर समरमध्ये खूप त्रास होतो असे कपडे घालून. So I think Indian clothing is the best to wear. I think all women and men would agree की एक अ, सलवार कमीज मुलींसाठी जे ब्रिदेबल असतं कॉटन फॅब्रिकचा, मुलांसाठी पण एक kurta pajama look is like always safe. I love kurta pajama. I like traditional, typical traditional outfits.
अगदीच वल्लरी, मालिकेत तुझं लग्न आहे आणि मालिकेत तुझं एजेंशी लग्न होणार आहे. एजे कसे तर आम्हाला सगळ्यांना माहिती आहे, पण पर्सनली जर वल्लरीला असा प्रश्न विचारला की तुला कशा प्रकारचा मुलगा हवा आहे तर काय सांगशील?
अ, मला कशा प्रकारचं मुलगा हवाय? मला अ,
She is too young to answer this question.
हां हां thank you, thank you. आठवूया. नाही पण काय म्हणू, समजूतदार, माझा मला कायम सपोर्ट करणारा, शिकलेला, हुशार आणि प्रेमळ. अजून काय?
अगदीच, पण या मालिकेत ना
रिस्पेक्ट मेजर, म्हणजे स्व- जो रिस्पेक्ट करेल आणि भावनाला समजेल बेसिकली तिच्या की main respect is most important.
जो मला रिस्पेक्ट, ऑफकोर्स Important.
प्रेम होतं पण टिकतं कधी, काय कमी होतं जास्त होतं, पण respect is something that keeps you going. I think you should get somebody like that.
अगदीच, पण मालिकेत ना वल्लरीचं तिच्या बाबांसोबतही खूप छान नातं आहे. वेडिंग सीझनमध्ये बाबा I guess तुझी एकमेव व्यक्ती होती ज्यांनी तुला सांगितलं की तुझ्या मनाचा विचार कर, पण खऱ्या आयुष्यात तुझा तुझ्या बाबांबरोबर बॉन्ड कसा आहे?
अगदी असाच वंडर असा मालिकेत आहे. अ, बाबा मला कायम माझ्या मनात काय हे मला विचारूनच कायम डिसिजन घेतात आणि आता पण मी इकडे मी रेडी झाली की मी त्यांना फोटो पाठवते की आज हा लुक आहे, तो लुक आहे. सो हो, खरंच मालिकेत जसे बाबा आहेत तसंच माझ्या घरी माझं आणि माझ्या बाबांचं आहे.
अगदीच राकेश सर, मला तुम्हाला विचारायला आवडेल, कारण एका इंटरव्ह्यूमध्ये तुम्ही म्हणाला होतात की अ, वल्लरी तुमच्या भाचीच्या वयाची आहे ऑलमोस्ट.
तू तशीच वागते. I am tell I am telling you, I am little guarded where she is concerned.
Don't make me say जे काय what you doing in the day. मला बोलायला लावू नकोस ना, मी वागते. ठीक आहे, ठीक आहे, असो.
मला हे विचारायचं की त्या जर ह्या ही मालिका बघत असेल तर त्यांची काय रिॲक्शन असते, त्या तुम्हाला तुमच्या कॅरेक्टरबद्दल काय सांगतात, तुमचं कशा प्रकारे कौतुक होतं घरी?
I think कौतुक, they are liking the performance. तो लुक सगळ्यांना आवडतोय, ते स्टायलिश जरा एक ॲटिट्यूड आहे त्याला, ते स्वॅग आहे. I think I think ते म्हणतात की मामा, you have got swag man on this character. आजकालच्या swag is very important.
Swag swag is very important.
So I think today's kids are like, त्यांची लँग्वेज पण तशी असते. So I am happy that they happy. I mean, ते कधी बघत नव्हते marathi serial, पण आता बघायला लागले, त्याच्यामुळे ते they catch up with what's happening. So मजा येते त्यांच्या तोंडून ऐक ऐकायला की स्वॅग आहे आणि चांगला करतोय मामा त्यांचं.
अगदीच, पण मालिका म्हटल्यावर ट्विस्ट हा असेलच आणि एका एका प्रोग्राममध्ये ट्विस्ट येतोय. अंगठी हरवली, लग्न ठरलं, पण आत्ता काय ट्विस्ट असणार आहे? मेहंदी समारंभ तसाच पार पडणार आहे की काही ट्विस्ट असणार आहे?
मी खूप ट्विस्ट <laughs> काय काय सांगू मला कळत नाही.
तर तुम्हाला हिंट द्यायची आहे तर तुम्ही देऊ शकता.
मी फक्त एवढंच म्हणेन की नॉर्मल तुम्ही मेहंदी कार्यक्रम जसा एक्सपेक्ट केला असेल तसा नाही आहे. असा गोड छान सगळे खुश आहेत असा हा कार्यक्रम नाही आहे. खूप गोष्टी घडणार आहेत. ऑब्व्हियसली लीला घडवणार आहे, पण ह्यावेळेला लीला एकटी नाही आहे, अजून काही लोक तिला मदत करणार आहेत आणि खूप काही होणार आहे.
अगदीच, पण जसं की मी म्हणाले वेडिंग सीझनच सुरू आहे, सो तुम्हाला वेडिंग्स अटेंड करायला आवडतात का? किंवा कधी असं झालं का की
नाही, एवढं नाही आवडत actually. I am a very एक घर कोंबडा आहे मी ॲक्च्युली. मी बाहेर काढणं मला घराच्या खूप अवघड जातं, म्हणून मी जास्त मला अवॉर्ड्सला किंवा कुठे असं फंक्शनला जास्त दिसणार नाही. अं, ते माझं कम्फर्ट झोनच्या बाहेर आहे बहुतेक, त्यामुळे
पण मग असं कधी होतं आईकडून की अरे जा जरा तिकडे जायला पाहिजे?
I I everybody is given up on that, so त्यामुळे they never ask me any more.
मला तुझ्या बाबतीत काय सिच्युएशन आहे?
मला आवडतं बाहेर जायला आणि इनफॅक्ट मला मज्जा येते. मी अशी फार घरकोंबडी नाही आहे, पण मला आवडतं जायला आणि माझे आईबाबा पण मला सगळीकडे घेऊन जात असतात आणि I like going to function, meeting people, events, I like it.
अगदीच, thank you so much. तुम्हा दोघांची गप्पा मारून खूप छान वाटलं. पण मालिकेत जो ट्रॅक सुरू होतो फार रंजक आहे. सो सध्या जाता जाता प्रेक्षकांना काय सांगावं असं वाटेल?
मालिका बघत राहा, खूप खूप ट्विस्ट अँड टर्न्स आहेत आणि अ, खूप काय काय इंटरेस्टिंग होणार आहे पुढे. अ, जे प्रेम तुमचे कॉमेंट्स आम्ही बघतो, अ, अ, खूप आवडतात बघायला. एक फीडबॅक जो ऑनेस्टली तुम्ही देताय तो I think it's very overwhelming at times. Happy to see the love coming from your side आणि तुम्ही अ, असेच बघत राहा, प्रेम देत राहा, आम्ही मेहनत करत राहू तुम्हाला एंटरटेन करायची.
तू काय?
मी पण हेच सांगेन की खूप कमी वेळात लोकांनी आमच्यावर खूप प्रेम केलं आहे. ऑलरेडी एवढे लोक प्रेम करतायत, सो आम्हाला खूप छान वाटतं आणि we are very grateful आम्हाला हे जे मिळतं आहे आणि आम्ही पूर्ण प्रयत्न करू अजून अजून तुम्हाला एंटरटेन करायचं आणि तुम्हाला मज्जा येईल ह्याची जबाबदारी आमची. फक्त आमची सिरियल अशीच बघत राहा.
अगदीच, thank you so much आणि all the best.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.